नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, शेतकऱ्याच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महायोजनेअंतर्गत सन्मान निधीचा चौथा हप्ता जमा होत आहे. अकाउंटमध्ये काही शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये जमा पण झालेला आहे. तर मित्रांनो, सविस्तर बातमी काय आहे ते बघूया आपण की महाराष्ट्रातील 1 कोटी शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी पात्र शेतकऱ्यांना योजनेचा चौथा हप्ता कधीपर्यंत वितरित केला जाईल या संदर्भात एक मोठी बातमी समोर आली आहे. महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी याबाबत माहिती दिली आहे. केंद्रातील सरकारने PM किसान सन्मान निधी योजना सुरू केली आहे. ही योजना 2019 मध्ये सुरू झाली असून याची लोकप्रियता दिवसेंदिवस वाढत आहे. तर मित्रांनो, या संदर्भात कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी जे काही आज स्टेटमेंट केलेलं आहे तर ते स्टेटमेंट आपण समोर बघूया की या योजनेअंतर्गत देशभरातील 9 ते 10 कोटी शेतकऱ्यांना लाभ दिला जातो. यासाठी पात्र ठरणाऱ्या शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपये मिळतात. 2,000 रुपयाचा एक हप्ता याप्रमाणे पैशाचे वितरण केले जाते. PM किसान योजनेअंतर्गत आतापर्यंत एकूण 17 हप्ते पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आलेले आहे. 17वा हप्ता हा 18 जून 2024 ला वाराणसी येथून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पात्र शेतकऱ्याच्या खात्यात जमा करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, वर्षातून हे 6,000 रुपये या योजनेअंतर्गत दिले जातात आणि 17वा हप्ता हा 18 जून 2024 ला PM किसान योजनेचा नरेंद्र मोदी यांच्या हस्ते देण्यात आलेला होता. त्यानंतर पुढे बघूया आपण, आता या योजनेच्या पुढील हप्त्याची शेतकऱ्यांना आतुरता लागून आहे. केंद्रातील या लोकप्रिय योजनेच्या धर्तीवर महाराष्ट्रातील शिंदे सरकारने नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केली. राज्यातील ही योजना PM किसान योजनेसारखीच आहे. राज्याच्या नमो शेतकरी योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपये मिळणार आहेत. ते 6,000 रुपये 2,000 रुपयाचा एक हप्ता याप्रमाणे वितरित होणार आहेत. आतापर्यंत या योजनेचे एकूण 3 हप्ते वितरित करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, या योजनेचे एकूण 3 हप्ते आतापर्यंत वितरित करण्यात आलेले आहे. आणि पुढे बघूया आपण चौथ्या हप्त्याबद्दल. PM किसानचा 16वा हप्ता आणि नमो शेतकरीचा दुसरा आणि तिसरा हप्ता शेतकऱ्यांना सोबत दिला गेला होता. म्हणजे नमो शेतकरीचे मागील हप्ता मिळून जवळपास 5 ते 6 महिन्याचा काळ पूर्ण झाला आहे. यामुळे या चौथ्या हप्त्याची शेतकऱ्याकडून सातत्याने विचारणा केली जात आहे. दरम्यान राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी या योजनेचा हप्ता आज अर्थात 21 ऑगस्ट 2024 ला पात्र शेतकऱ्याच्या खात्यात जमा होणार असल्याची माहिती दिलेली आहे. आणि मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय खुशखबर आहे की आजच माननीय कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी डिक्लेअर केलेला आहे की या योजनेचा चौथा हप्ता 21 ऑगस्ट म्हणजे आजच शेतकऱ्याच्या खात्यात जमा होणार आहे. आणि या संदर्भातील मेसेज पण अनेक शेतकऱ्यांना आलेले आहे. तर आज परळी येथील कृषी महोत्सवाच्या माध्यमातून राज्यातील सुमारे 1 कोटी शेतकऱ्यांना राज्य शासनाचा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता वितरित केला जाणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान व मान्यवरांच्या हस्ते आज हा हप्ता वितरित करण्यात येणार असल्याची माहिती राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिली आहे. यामुळे राज्यातील 1 कोटी शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. खरं तर हा कृषी महोत्सव 21 ते 25 ऑगस्ट दरम्यान आयोजित राहणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे नमो शेतकरी सन्मान योजनेअंतर्गतचा जो काही चौथा हप्ता आहे तर तो आजच राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी घोषित केलेला आहे आणि आतापर्यंत अनेक शेतकऱ्यांच्या खात्यावर या योजनेअंतर्गत पैसे जमा झालेले आहे, 2000 रुपये जमा झालेले आहे. आणि ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावर हे जमा झाले किंवा नाही तर या संदर्भात लगेच चेक करा आणि आपल्या खात्यावर हे पैसे जमा झालेले असतील. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.